सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून निर्घृण खून केल्याप्रकरणी पवनचक्की खंडणी, ॲट्रॉसिटी व पवनचक्कीवरील भांडण या चारही प्रकरणाचा तपास गुन्हे अन्वेषण विभाग अर्थात CID करत आहे. 21 दिवस पोलिसांना गुंगरा देणारा खंडणी प्रकरणातील आरोपी Walmik Karad हा 31 डिसेंबरला CIDला शरण गेलाय. मंगळवारी रात्री उशिरा केज न्यायालयाने त्याला 14 दिवसाची पोलीस कस्टडी सुनावली आहे. हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी Sudarshan Ghule, सहकारी कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे हे 3 फरार आरोपीचा शोध अजूनही पोलीस घेतच आहेत. या तिघांचा ठावठिकाणा शोधण्यासाठी वाल्मिक कराडाची चौकशी महत्त्वाची ठरणार आहे. उर्वरित 3 आरोपीच्या शोधासाठी CIDची 9 पथकं जंग जंग पछाडतायत. वाल्मिक कराडनंतर CIDच्या टार्गेटवर आता Sudarshan Ghule आणि अन्य 2 सहकारी आले असून त्यांना देखील लवकर अटक केली जाईल असं सांगण्यात येत आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपीवर पहिल्यांदाच गुन्हा नोंद झालाय का? तर याचं उत्तर आहे मंडळी, अजिबात नाहीये. त्यापैकी 5 आरोपी हे वाल्मिक कराड यांच्यापेक्षाही खतरनाक असल्याची माहिती समोर येत आहे. त्यांच्यावर वेगवेगळ्या प्रकरणामध्ये गुन्हे नोंद आहेत आणि तेही अतिशय गंभीर. आता सुधीर सांगळे आणि विष्णू चाटे यांच्या व्यतिरिक्त इतर 5 आरोपींची क्राईम history नेमकी काय आहे, ते किती डेंजर आहेत, याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. मंडळी, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर तुम्हाला नेहमीप्रमाणे एक विनंती करतो की आपण या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारापर्यंत सुद्धा शेअर करायला अजिबात विसरू नका. तर सुरुवात करूयात सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी Sudarshan Ghuleपासून. आता हे नाव पहिल्यांदा चर्चेत आलं ते 6 डिसेंबरला. आता बघा, पवनचक्की कार्यालयाच्या आवारात 2 गटात हाणामारी झाली होती, तेव्हा खंडणी वसूल करण्याच्या उद्देशाने गेलेला Sudarshan Ghuleला मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि त्या अपमानातूनच त्यांना हत्येचा कट रचल्याचं बोललं जात आहे. सुदर्शन चंद्रभान घुले हा केज तालुक्यातील टाकळी या गावचा रहिवासी असून तो केवळ 26 वर्षाचा आहे. त्याच्यावर 2014 ते 2024 या 10 वर्षात 10 गुन्हे दाखल आहेत. त्यात केज पोलीस ठाण्यात एकूण 8 गुन्हे दाखल असून मारहाण, चोरी, अपहरण तर 2019 मध्ये खंडणीचा गुन्हा एक दाखल आहे. आता धारूर पोलीस ठाण्यात खुनाचा प्रयत्नाचा गुन्हा तर अंबाजोगाई शहरात फूस लावून पळवण्याचा एक गुन्हा नोंद आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात सध्या तो फरार असून त्या हत्याशी संबंधित चारही गुन्ह्यात त्याचं नाव आहे. आता 6 डिसेंबर रोजी मारहाणीचा गुन्हा, ॲट्रॉसिटी गुन्हा, 2 कोटी पवनचक्कीला जी खंडणी मागण्यात आली त्या संदर्भातील गुन्हा आणि सरपंचाचं अपहरण करून निर्घृण खून केल्याच्या प्रकरणाचा गुन्हा याचा समावेश आहे.
Sudarshan Ghule हा वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून केज तालुक्यात काम करत होता असं सांगण्यात येतंय, असं बोललं जातंय. वाल्मिक कराडसोबत त्याचे अनेक फोटो आहेत. शिवाय मंत्री धनंजय मुंडे यांचे देखील धनंजय मुंडे यांचा देखील तो कट्टर समर्थक असल्याचं सांगण्यात येत आहे. 11 डिसेंबर रोजी पुणे येथील रांजणगाव परिसरातून तिसऱ्या आरोपीला पोलिसांनी उचललं होतं. त्याचं नाव आहे ते प्रतीक भीमराव घुले. तो देखील केज तालुक्यातील टाकळी येथील रहिवासी असून तोही केवळ 24 वर्षाचा आहे. सुदर्शन घुलेच्या गावातील तो त्याचा मित्र असून त्याच्यासोबत तो काम करायचा. 2017 ते 2024 अशा 8 वर्षाच्या काळात केज पोलीस ठाण्यात त्याच्यावर एकूण 5 गुन्हे दाखल झालेले आहेत. त्यात मारहाण करणे, दुखापत करणे, गर्दी जमवणे, मारामारीत सहभाग आणि संतोष देशमुख यांच्या खुनाचा जो सहभागाचा गुन्हा देखील त्याच्यावर सध्या दाखल आहे आणि तो सध्या पोलीस कोठडीत आहे. सरपंच यांच्या हत्या झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी हत्येत सहभागी असलेला आरोपी जयराम चाटे आणि महेश केदार या दोघांना केज तालुक्यातील तांबवा परिसरातून पोलिसांनी अटक केली होती. केज तालुक्यातील तांबोळी येथील हे रहिवासी असलेले जयराम माणिकराव चाटे, वय वर्ष फक्त 21 वर्षाचा हा तरुण आहे. त्याच्यावर 2022 ते 2024 या 3 वर्षात 3 गुन्हे दाखल आहेत. धारूर पोलीस ठाण्यात जो तो खुनाचा प्रयत्न केल्याचा प्रकरणाचा गुन्हा दाखल आहे. केज पोलीस ठाण्यात दुखापतीचा गुन्हा दाखल आहे आणि सरपंच संतोष देशमुख खून प्रकरणात सहभागाचा एक गुन्हा दाखल असे जयराम चाटेवर इतक्या गुन्ह्याची नोंद सध्या पोलीस नोंद आहे आणि तो सध्या पोलीस कोठडीत आहे. सोबतच संतोष देशमुख हत्या प्रकरणात सहभागाचा गुन्हा दाखल असलेला आणि सध्या पोलीस कोठडीत असलेला महेश केदार हा धारूर तालुक्यातील मेंदवाडी येथील रहिवासी असून त्याचं वय केवळ फक्त आणि फक्त 21 वर्ष एवढं आहे. त्याच्यावर धारूर पोलीस ठाण्यात एकूण 5 गुन्हे नोंद असून त्यात गर्दी, मारामारी, चोरी, दुखापत करणे तर 2023 मध्ये खुनाचा प्रयत्न करणे असे गुन्हे नोंद आहेत. केज तालुक्यातील कडगाव येथील विष्णू महादेव चाटे हा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या तालुका अध्यक्ष आहे. हत्या प्रकरणात आरोपी असल्याने त्याची नंतर पक्षाने हकालपट्टी केली होती. वाल्मिक कराडचा तो मावस भाऊ असं देखील सांगण्यात येत आहे आणि तालुक्यातील सगळीच पक्षाची कामं तो करत होता. सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी ज्या दिवशी सरपंचाचं अपहरण झालं होतं त्या दिवशी 26 कॉल यांनाच केले होते असं सांगण्यात येते. सरपंचाचं अपहरण झाल्यानंतर केज पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी देखील चाटेच्या संपर्कात असल्याचं बोललं जात होतं. तो प्रत्यक्षात हत्येमध्ये सहभाग जरी नसला तर हत्येचा कट रचल्याचा आरोप त्याच्यावर आहे आणि तो सोबत 2 कोटी जी खंडणी आहे त्या प्रकरणात देखील त्याच्यावर गुन्हा दाखल आहे. पण यापूर्वी 10 वर्षात त्यावर कुठलाही गुन्हा नोंद नव्हता.
पहिल्यांदा तो 2 गुन्ह्यात सहभाग आलाय. 9 डिसेंबरपासून फरार झाल्यानंतर अखेर पोलिसांनी हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी सूत्रधार सुदर्शन घुलेसोबत फरार असणारे कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे यांच्यापैकी सुधीर सांगळे याच्यावर देखील पहिल्यांदा 2 गुन्हे नोंद झालेले आहेत. आता अवधा कंपनीकडून 2 कोटी रुपयांची खंडणी प्रकरण आणि सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात तो आरोपी आहे. तर धारूर तालुक्यातील मंदेवाडी येथील 27 वर्षाचा तरुण कृष्णा शामराव आंधळे याच्यावर मागील 4 वर्षात 6 गुन्हे नोंद आहेत. 2020 ते 2024 या 4 वर्षात धारूर पोलीस ठाण्यात गर्दी, मारामारी 3 गुन्हे आहेत आणि 2023 मध्ये खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल आहे. याशिवाय अंबाजोगाई शहरात पोलीस ठाण्यामध्ये 2023 मध्ये खंडणीचा एक गुन्हा, तर केज पोलीस ठाण्यात सरपंच संतोष देशमुख खुनात सहभागाचा गुन्हा नोंद आहे. घुले, आंधळे आणि सांगळे यातील फरार आरोपीचा शोध घेण्यासाठी CIDची पथकं इतर राज्यात देखील आणि शोध घेत असल्याचं बोललं जात आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपीवर यापूर्वी एवढे गुन्हे नोंद असूनही ते मोकाट कसे होते हा प्रश्न उपस्थित होतोय. यांना कुणाचा राजकीय आशीर्वाद होता का? अशा सराईत गुन्हेगारामुळं बीडचं बिहार होतंय का? यावर तुमची प्रतिक्रिया आमच्या या व्हिडिओच्या comment बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला लाईक करा आणि पुन्हा एकदा विनंती करतो की Jan Man Tak चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.